मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. आज आपण महाराष्ट्रातले जे आंदोलनं चाललेत, विशेषतः मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल, ओबीसींचं आंदोलन असेल, याच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी ज्या पद्धतीने मंडल यात्रा या महाराष्ट्रामध्ये सुरू केली, ती मंडल यात्रा 2-3 दिवसापासून स्थगित झालेली आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये ओबीसींच्या आरक्षणाचे खऱ्या अर्थानं श्रेय कोणाला जातं, तर अनेक नावं आपल्यासमोर येतात. त्यामध्ये अनेक नेते स्वतःला ओबीसींचा मसिहा दाखवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, शरदचंद्र पवार यांचा ओबीसीच्या मंडल आयोगाशी काय संबंध आहे, तो देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शरदचंद्र पवारांनी सातत्यानं त्यांच्या पक्षाची लोक मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देतात. मग ते बजरंग बाप्पा सोनवणे असतील, क्षीरसागर नावाचे आमदार आहेत ते असतील, खुद्द त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे असतील आणि अनेक त्यांच्या पक्षाचे आमदार खासदार हे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाला जे ओबीसी मधून मागणी केली जाते सातत्यानं की ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्या मागणीला जाहीर पाठिंबा देताना आपल्याला दिसतात मित्रांनो. आणि एक बाजूला मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यायचा आणि एकीकडे शरदचंद्र पवारांनी ज्या पद्धतीनं मंडल यात्रा सुरू केलेली आहे, मग लोकांसमोर देखील या मंडल यात्रेच्या अनुषंगानं प्रश्न उपस्थित राहतो की शरद पवार हे ओबीसींना आणि मराठ्यांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न तर करत नाहीत ना, हा देखील प्रश्न या माध्यमातून उपस्थित राहतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर 1980 साली काँग्रेसच्या तत्कालीन सरकार असताना मंडल आयोगाची शिफारसी पूर्णपणे तयार झाल्या. मंडल आयोग लागू करण्यासाठी काँग्रेसने कुठेतरी कानाडोळा केला, परंतु मित्रांनो, 10 वर्षाचा कालावधी गेल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांचं सरकार या भारत देशावरती आलं आणि ते सरकार आल्यानंतर VP Singh यांनी मंडल आयोग 1990, 13 ऑगस्ट 1990 रोजी देशभरामध्ये लागू करण्याचा निर्णय घेतला. परंतु मित्रांनो, हा मंडल आयोग लागू करत असताना खऱ्या अर्थानं ओबीसींच्या लढ्यामध्ये अग्रेसर असणारं कोण याच्यावरती देखील अनेक डिबेट या महाराष्ट्रामध्ये होतात. तर सातत्यानं शरद पवारांची लोक, राष्ट्रवादीची लोक सांगतात की शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू केला. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने शरद पवार यांचा मंडल आयोगाशी कुठलाही थेट संबंध नाही. ते योगायोगानं त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि ओबीसींच्या अनेक संघटनांचा वाढता दबाव बघून त्यावेळी शरद पवारांनी मंडल आयोग इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी त्यावेळी स्वाक्षरी केली. परंतु मित्रांनो, मंडल आयोगासाठी सातत्यानं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब असतील, यांनी VP Singh यांच्याशी त्यांचा चांगला स्नेह होता आणि त्यांचा स्नेह असल्या कारणानं त्यावेळी VP Singh यांचं सरकार स्थापनेच्या वेळी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचं देखील नाव होतं. परंतु मित्रांनो, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यावेळी VP Singh यांना शपथविधी घेण्याच्या अर्धा तास अगोदर सांगितलं की मला आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान नाही मिळालं तरी चालेल, परंतु ओबीसींचं आरक्षण मंडल आयोगाच्या माध्यमातून आपण लागू करावं आणि या मागणीसह इतर 5 मागण्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी VP Singh यांच्याकडे मांडल्या आणि त्या मागण्यांचा आधार घेत प्रकाश आंबेडकरांच्या मागण्यांना पूर्णत्वाकडे नेत VP Singh यांनी मंडल आयोग त्या ठिकाणी लागू केला. मित्रांनो, छगन भुजबळ साहेबांचं देखील आपण बघितलं तर त्यांनी देखील अगोदर शिवसेनेमध्ये असताना ज्यावेळी शिवसेनेने मंडलला विरोध करून कमंडल नावाची संकल्पना आणली, त्यावेळेस तो विरोध झुगारण्यासाठी भुजबळ साहेब यांनी शिवसेनेमधून बाहेर पडले हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं मंडल आयोग स्थापन करण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, त्या पाठोपाठ छगन भुजबळ, गोपीनाथ मुंडे साहेब आणि अनेक ओबीसी नेत्यांचा यामध्ये सहभाग आपल्याला असल्याचं दिसून येतं. आणि ज्या पद्धतीनं आज अनेक प्रकारच्या वावड्या उठवल्या जातात की ओबीसींचे तारणहार शरद पवार किंवा अनेक नेते स्वतःला ओबीसींचा तारणहार म्हणतात, या गोष्टी कुठंतरी सामान्य ओबीसी आणि मराठा जनतेने सुद्धा याच्यावरती अनेक छोट्या मोठ्या बाबी आपण तपासल्या पाहिजे. एवढंच या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे. खऱ्या अर्थानं जर ओबीसींचा या देशामध्ये आरक्षण प्रस्थापित करण्याचा कोणी प्रयत्न केला असेल तर ते अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आपल्या मसुदा समितीचा त्यावेळेस ओबीसींसाठी राजीनामा दिलेला होता आणि आता देखील ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी साठी जो मंडल आयोग लागू करतात त्यासाठी आपली संपूर्ण ताकद त्या ठिकाणी झोकून दिलेली आपल्याला बघायला मिळते. मग ते विधानसभेच्या निवडणुका असतील, लोकसभा असतील, यामध्ये सर्वाधिक ओबीसींचे आमदार निवडून आणण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केलेले आहेत आणि ओबीसींना अनेक जाती ओबीसी मधल्या की ज्या जातींचं गावामध्ये 200-400 मतं देखील नाहीत अशा जात समूहातील लोकांना आपल्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी तिकीटं देखील दिलेली होती. त्यामुळं ओबीसींचे तारणहार कोण आहेत हे सामान्य जनतेने आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. एवढंच या प्रसंगी मला आपल्याशी बोलायचं होतं. जय भीम, जय संविधान.